आपल्याला सायटिकाचे पेन आहेत, मणक्याचे त्रास आहेत, मग त्यातून मुक्त कसं व्हायचं? तर उपाय आहे. अगदी नॅचरल पद्धतीनं थेरपी आणि ट्रीटमेंटच्या माध्यमातून खात्रीशीररित्या ह्याच्यावर इलाज आहे. नमस्कार, मी Doctor Ravindra Varale, naturopathy physician. आणि सायटिकाचे पेन आहे ज्याच्यामध्ये पायामध्ये मुंग्या येतात, डाव्या किंवा उजव्या पायामध्ये मुंग्या असतात, पेन खूप असतात, कंबर दुखत असते, सर्वायकल स्पॉन्डिलोसिस असते, म्हणजे इथं मणक्यामध्ये दुखत असतं आणि मग ह्या साईडला प्रचंड त्रास होत असतो. एक एकदा असं वाटतं की हार्ट अटॅक आला की काय, हातामध्ये मुंग्या येतात, पेन होतात आणि मग खूप प्रचंड घाबरलेलं असतं. आणि याच्यामध्ये जर पित्ताची प्रकृती असेल तर तो माणूस हंड्रेड आणि हंड्रेड पर्सेंट इतक्या भयानक अवस्थेत गेलेला असतो की तो ईसीजी महिन्याला दोन तीन दोन तीन काढतो, इको काढून घेतो, अँजिओग्राफी करून घेतो, म्हणजे इतका प्रचंड फ्रस्ट्रेशन खाली तो असतो. पण ऍक्च्युली प्रॉब्लेम मणक्याचे असतात. मणक्यावरच्या मणक्यामधील जे काही नर्व सिस्टम आहे त्याच्यावर प्रेशर आल्याने ह्या सगळे प्रॉब्लेम तयार होतात. हे आपले जे काही लाईफस्टाईल आहे त्याच्यामुळे हे होऊ शकतात. कधीतरी आपण पडलेलो असतो, कधीतरी वजन उचलून लचकलेलं असतं, पण तिकडे दुर्लक्ष करतो आणि पाच दहा वर्षानंतर ही प्रॉब्लेम इतका मोठा होतो की मग आपण सर्जरीशिवाय पर्याय येत नाही. पण सर्जरी करायच्या अगोदर आपल्याला हे प्रॉब्लेम असतील, सर्वायकल स्पॉन्डिलायसिस असेल, फ्रोजन शोल्डर असेल, सायटिकाचे प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला गुडघ्याचे प्रॉब्लेम आहे, चालता येत नाही, गुडघ्याला सूज आहे, बदलायला सांगितले आहेत, बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतात बाहेर, तर ते न करता एकदा मंथन वेदाला अवश्य भेट द्या. इथं नाडी परीक्षण करून तुमची प्रकृती समजून तुमच्या तुम्हाला जसं पाहिजे तशा पद्धतीने कस्टमाइज डाएट आणि ह्या सगळ्या गोष्टी थेरपी तुम्हाला दिल्या जातात. मंथन वेदाचा पत्ता आहे गजानन महाराज नगर, भवानी पार्क, कोल्हापूर. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरला आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. नाडी परीक्षणद्वारे आपलं आरोग्य समजून घ्या, निरोगी आणि स्वस्थ राहा, पेनमुक्त राहा.